मकर राशीची साडेसाती जवळजवळ संपलीच आहे. तर आता मकर राशीच्या लोकांनी निश्चिंत होऊ नका. म्हणजे चला संपलं, आता चांगलं होणार, पुढे चांगले दिवस येतील, भरपूर कष्ट झाले, वाईट दिवस संपले, हे तर बरोबर आहे. पण हे अनुभव का आले याचा विचार करा. या साडेसातीमध्ये काय अनुभव तुम्हाला मिळाले? शनी ग्रहामुळे जो त्रास झाला त्याच्यातून तुम्हाला काय अनुभव मिळाला? आपली माणसं कोण, आपलं कोण, आपलं कोण नाही, अशा अनेक अनुभवांची पोटली तुमच्या पाठीशी आहे आणि ते समोर ठेवून पुढची साडेसाती येईपर्यंत वागा आणि त्याचबरोबर आपलं वागणं सुधारा, कर्म सुधारा, प्रामाणिक राहा. अशा गोष्टी जर तुम्ही वागण्यामध्ये ठेवाल तर पुढची साडेसाती तुमचं 1 रुपयाचंही नुकसान करणार नाही याची मी खात्री देतो. आपल्याला साडेसातीमध्ये किती त्रास झाला किंवा आपला काय अनुभव आहे तो अनुभव कमेंटमध्ये जरूर कळवा.